नमस्कार मी उमेश जोशी आणि माझ्यासोबत आहेत माझे सहकारी रुपेश जगे आज आठ मार्च जागतिक महिला दिवस संपूर्ण जगात महिलांच्या सन्मानासाठी जागतिक महिला दिवस मनवला जातो या दिवसाचं वैशिष्ट्य वेगळं सांगण्याची काही गरज नाही आपण आज बघितलं असेल वीज चॅनल्सवर महिलांसंदर्भात अनेक प्रकारचे प्रोग्राम आणि शो दाखवले जातात सगळ्या प्रकारच्या महिला त्याच्यात येतात आणि त्यांचे मुलाखती दाखवल्या जातात पण आपलं सगळ्यांचा आवडतं चॅनल न्यूज हंड्रेड हे एक वेगळा प्रोग्राम घेणार आहे आणि त्या प्रोग्रामचं नाव आहे उद्याची नारी उद्याची नारी म्हणजेच फ्युचर वुमन उद्याच्या नारीसाठी आजची जी लहान मुलगी आहे ही नेमकी काय करते ती कशी जबाबदारी पेरते कशा प्रकारचं शिक्षण घेते आणि तिच्यात काय वेगवेगळ्या प्रकारचे नाविन्य आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या चॅनलच्या चा माध्यमातून करत आहोत आपण आता नुकतंच बघितलं की पालघरच्या एका मुली संदर्भात आपण आजची नारी असं उद्याची नारी या कार्यक्रमात दा आपण दाखवलं आणि आज आपण याच कार्यक्रमासंदर्भात आलो ठाण्याच्या जिग्नेश आणि दीपा पटेल यांच्या घरी जिग्नेश आणि दीपा पटेल यांच्या घरी येण्यामागचा कारण बोलण्यापेक्षा तुम्हाला दाखवणं उचित समजतो आपण हे जे बघतोय हे मेडल्स असतील आणि अनेक प्रकारचे हे सर्टिफिकेट्स असतील खूप मोठ्या प्रमाणात आहेत आम्ही हे निम्मे जाणले याच्यापेक्षा जास्त यांच्याकडे आहे हे मेडल्स आणि सर्टिफिकेट या चिमुकलीचे आहे या चिमुकलीचं नाव तिला हे मेडल्स कशा संदर्भात कशाबद्दल मिळालेले आणि यासाठी ती काय कुठल्या प्रकारची मेहनत करते सगळं आपण तिच्याकडनं जाणून घेऊया मी सुरुवात करणार आहे जिग्नेश आणि दीपा पटेल यांच्या कन्यापासून आपण तिला तिचा एक लँग्वेजचा एक छोटासा प्रॉब्लेम आहे कारण ती इंग्लिश मिडियमला शिकते मराठी कळत आपण परिपूर्ण कळत नाही म्हणून मला तिची हिंदीत बोलणं क्रमप्राप्त प्राप्त आहे बेटा आपण नाम बघा और पुरा नाम बघा कृष्णा दर्शक बघावी पडतो अच्छा व्हेरी गुड आम्ही एक पूचना ते इतना जो मेडल्स आहे इतना जो सर्टिफिकेट आहे किस चीज आपको मिला क्या करते ये किस चीज तुम्ही घे रोर स्केटिंग रोलर स्केटिंग म्हणजे आपण ज्याला आपण एक म्हणू शकतो की ज्या शूज जे असतात चाका तुम्हाला दाखवतं यांच्याकडे हे स्केटिंग जे आहे या प्रकारात तिला हे सगळे मेडल मिळालेलं आणि एक वेगळी गोष्ट अशी आहे की ठाण्याच्या जिल्हास्तरीय ठाण्याच्या जिल्हास्तरीय स्पर्धांमध्ये तिला सलग तीन गोल्ड मेडल आणि राज्यस्त पातळीवर महाराष्ट्र स्टेटच्या राज्य पातळीवर तिला सिल्वर मेडल देखील मिळालेलं आहे आणि हे मेडल तर आपण बघतोय विविध स्पर्धांमध्ये तिने भाग घेतला आहे तिला प्रत्येक स्पर्धेमध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचं मेडल मिळालेलं आहे कुठल्या ना कुठल्या प्रकारचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे ही संपूर्ण जी पार्श्वभूमी आहे तिच्याचकडून आपण जाणून घेणार आहोत किंवा ही जो चीज आपण दिला आहे स्केटिंग की रुलर स्केटिंग रुलर स्केटिंग के रोलर का क्या मतलब क्या मतलब होता है कितने प्रकार स्केटिंग स्केटिंग। अच्छा सुना है आइस के ऊपर भी कोई स्केटिंग होता है हाँ, वो के के होता। अच्छा आपको अच्छा स्केटिंग कहाँ से सीखा है

फ्युचर स्पोर्ट्स क्लब के अंदर आप सीखते हो स्केटिंग का आप सर टीचर का क्या नाम रहता है आपने दशरथ सर दशरथ सर म्हणून एक विमेना मॉल जो आहे थाने का बेसमेंट मध्य फ्यूचर नाम क्या बता था फ्यूचर स्पोर्ट्स फ्यूचर स्पोर्ट्स क्लब या अंतर्गत ती हे सग <laughs> शिक्षण घेते ये चलो स्केटिंग का दो गया फिर आप पढ़ते से Euro school. Euro school. फिर कौन से स्कूल यूरो स्कूल यूरो स्कूल कौन से स्टैंडर्ड में था थर्ड बी थर्ड बी टीचर कितने टीचर कितने आपको पढ़ाने के लिए पसंद कौन सबसे ज़्यादा दो. दो अच्छा उनके नाम बताएंगे गुड मॉर्मिंग कौन सा सब्जेक्ट में कौन सा पढ़ाते हो? चलो आपका फेवरेट सब्जेक्ट कौन सा है इंग्लिश इंग्लिश उसके बारे में तो कुछू गाय नहीं क्योंकि मेरे को याद तो नहीं आपको कुछ कोई फायदा नहीं उसको छोड़ देंगे अच्छा बताओ स्कूल के अंदर आपके दोस्त कितने hmm. स्कूल के पांच पांच बच्चे अच्छा हमने सुना है 54 टोटल बॉय लड़के हैं कि स्कूल सब मिलाकर बराबर ज्यादा क्लास में क्लास में 32 थर्टी है उसमें से पांच आपके बेस्ट हैं डिफरेंट क्लासेस के अच्छा उनके नाम बताइए केवा कृतिका अमृता अपनी दृष्टि और शालवी श्राव्य तो ज़्यादा हो गए हाँ। अच्छा ठीक है अच्छा अच्छा एक राज की बात हम दोनों के बीच में गए किसी को बोलेंगे ठीक है घर में मम्मी और पापा दोनों में से ज़्यादा कौन बेटर कौन डॅडी मामा मारती थोडा मार दादाही मारते मेरको मारती नाही मी डॅडी पसंत आहे ना आपो डॅडी पसंत आहे एक हा प्रश्न विचारण्यामागचं एक वेगळं कारण आहे की आजचा जो विषय हा नारी शक्तीवर आहे आणि जगात म्हटलं जातं की जन्माला घालते ती देखील नारी असते तारुण्यप्रांत सोबत असते ती बहीण असते ती देखील नारी असते लग्न करून आपल्यासोबत जी येते आपल्याला जी साथ देते ती प्रेसी ती पत्नी ही देखील नारी असते आणि वयाच्या शेवटच्या क्षणापर्यंत जी आतोनात प्रेम करते ती म्हणजे मुलगी देखील नारी असते आणि ती भविष्यातली नारी असते आज आपला हा जो सब्जेक्ट आहे भविष्यातली नारी उद्याची नारी हा त्याच बेसवर अनुसरून आहे आपण बघितलं की कृष्णाला देखील वडिलां आईपेक्षा वडिलांकडे जास्त ओढ आहे याचा अर्थ असा नाही की तिचा आईवर प्रेम नाही आई आणि वडील तिच्यासाठी दोघंही सारखे पण अगदी निसर्ग नियमाप्रमाणे वडील हे जास्त आवडतात हे तिने आपल्याला सांगितलेलं आहे स्केटिंग का आप जो प्रॅक्टिस करतो कितना घंटा करतो टू थ्री आवर्स अच्छा कापी करते हो नाही विवियाना सर कभी कभी, कभी कभी सर सायन और गिरायन में प्रैक्टिस लेते और थ्री टू सिक्स क्लास जो रहता है वो कैडबरी फ्लावर कैडबरी फ्लावर उधर भी, तो भी आप प्रैक्टिस तो समझो आप प्रैक्टिस कर लेते हो ये ट्यूशन में भी जाते होंगे ट्यूशन नहीं। में नहीं जाते अच्छा अच्छा घर पे तो पढ़ाई करते होंगे तो टाइम कैसे निकालते स्कूल है? है स्केटिंग है बराबर पूरे तो टाइम स्टडी के लिए कब निकालते है? मंडे फ्राइडे सैटरडे संडे अच्छा डे पर डे ऐसा टाइम निकाल लेते निकलता है तो मस्ती कितना करता है बहुत हंड्रेड परसेंट है ना सबसे ज़्यादा मस्ती करते हैं ये स्टडी में भी आपके मामा ने बताया है कि आप स्टडी ज़्यादा करते नहीं बराबर नहीं करते सही है करते नहीं तो, तो बोले कि हमको बढ़िया करती है मैंने तो ऐसे झूठ बोलिया नंबर तो अच्छा आहे ना पर पर <laughs> शाळेतच ती तिचा अभ्यास परिपूर्ण करत असते त्यासोबत लहान वय आहे मस्ती देखील करते पण ही करत असताना एक ज्याला आपण फ्युचरमध्ये चांगल्या प्रकारचं ती ज्यावेळेस वेळेस आम्ही तिच्याशी पर्सनल गोष्ट होती तिला विचारली होतो तुम्हाला खरीची ती तिचं स्वप्न काय ते स्वप्न खूप मोठं आहे आणि आपण तिच्या स्वप्न जाणतो फ्युचर मॅप क्या बनणार आहेत पण क्या हैं आपण बघितलं की या वयात ती सांगते की भारतासाठी मला ऑलम्पिकमध्ये स्केटिंगमध्ये गोल्ड मेडल आणायचे आणि या तिच्या जा संपूर्ण कारकिर्दीला न्यूज अंडर्ट करणं भरभरून शुभेच्छा असतील तिने निश्चितच आमचं एक आमच्याकडनं एक शुभेच्छा अशी असेल की कदाचित फ्युचरमध्ये ज्या वेळेस गोल्ड मेडल मिळेल हिंदू अंडरला आम्ही तिची मुलाखत देखील या संदर्भात करू शकतो आज आम्ही तिच्या आईवडिलांना देखील भेटतो त्यांच्याकडनं देखील आम्ही त्यांच्या भावना देखील जाणून घेतल्या त्यांच्या अपेक्षा जाणून घेतल्या तिच्या संपूर्ण शाळेतली तिच्याकडनं माहिती घेतली तिच्या जी तिने स्केटिंग या प्रकारामध्ये तिने जे नाविन्य मिळवली त्या संदर्भात आपण तिची चर्चा केली तिच्या अभ्यासाबद्दल आपण चर्चा केली ती संपूर्ण चर्चा करत असताना एक चांगलं भविष्य भारतासाठी ही चिमुकली आणते ही चिमुकली म्हणजेच उद्याची नारी आणि हा उद्याच्या नारी या नावाने जो काय कार्यक्रम आपण हाच जो प्रोग्राम उद्याची नारी या नावाने न्यूज हंड्रेडने चालू केला हा आपल्याला कसा वाटला हे आम्हाला निश्चित कळवा आमचा न्यूज हंड्रेड हा चॅनल तुम्ही निश्चित सबस्क्राईब करा त्याच्यासोबत बेल आयकॉन दाबा जेणेकरून आमचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येणार आहे आणि आजचा प्रोग्राम कसा वाटला हे आम्हाला निश्चित कळवा आप आप कुछ कुछ कहना कहना अलग से से आपकी के जो बच्चे, जो बच्चे जो हैं क्या करना चाहिए उम्र थैंक यू हमारे बात किया हमको बहुत अच्छा लगा अभी आज आपण पाहत रहा न्यूज हंड्रेड आपल्या या लेखीलाच आपलं ले सर्वस्व मानणाऱ्या आई भावना न्यूज ने हम लोग को सच्ची लगता है कि वी आर रियली ब्लेस्ड करके कि कृष्णा हमारी डॉटर है और हम सारे पेरेंट्स को ये मैसेज देना चाहते हैं कि सिर्फ स्टडीज में ही नहीं बच्चे किसी भी फील्ड में बहुत आगे जा सकते हैं और हमको उनको हर तरह से सपोर्ट करना चाहिए वो गर्ल हो या बॉय हो एनी डिफरेंस Really really कि भगवान ने हमको कृष्णा दी है एक लड़की दी है मैं खुद एक टीचर हूँ तो भी मैं पेरेंट्स को बताना चाहूँगी कि स्टडीज के साथ साथ बच्चों को अदर एक्टिविटीज में भी बहुत सपोर्ट करना चाहिए हमको पता नहीं कि वो कौन से फील्ड में कहाँ पर आगे जाए हेलो हम लोग प्राउड पेरेंट्स है कृष्णा के आ, मेरा नाम जिग्नेश है शी इज़ माई वाइफ दीपा uh, इस, uh, हम कृष्णा के प्राउड पेरेंट्स हैं क्योंकि ये uh, रोलर स्केटिंग में हमारा नाम दिन ब दिन रोशन करते जा रही है uh, सबसे पहले uh, जब हमने उसके स्कूल में एडमिशन लिया था वहाँ पर स्पोर्ट्स में हमने उसे uh, एक सब्जेक्ट स्पोर्ट्स में सब्जेक्ट था uh, ये uh, स्केटिंग का भी एक ऑप्शन था तो उसे स्केटिंग करने का बहुत शौक था तो उसने मतलब मुझे स्केटिंग करना है वहाँ से उसकी शुरुआत हुई धीरे धीरे हमने उसे फिर प्रॉपर एकेडमी में भी डाला जहाँ पे उसने उसमें और थोड़ा सा एक्सपर्टीज हासिल किया सबसे पहला मेडल डिस्ट्रिक्ट लेवल पे उसने अंडर सिक्स में लाया दोनों शॉर्ट रेस और लॉन्ग रेस में उसने गोल्ड मेडल जीता।, जीता था तो वहीं से एक शुरुआत और वहीं से उसको भी एक किक बैठी थी हमें भी एक लगा था कि हाँ यही वो कैरियर है शायद जहाँ पे वो परफॉर्म कर रही है और आगे करना चाहती है फिर वो अपने हिसाब से प्रैक्टिस करते गई और आगे बढ़ते गई 2000 अंडर सिक्स में परफॉर्म करने के बाद में अंडर एट कैटेगरी में लास्ट ईयर जब हमने परफॉर्म किया था तब वो फोर्थ और फिफ्थ आई थी जहाँ पे आ, हमें बहुत बुरा लगा था स्टेट आ, वो रुके घर पर आई थी और उसने बोला था कि आज के बाद ऐसा कभी नहीं होगा कि मैं मेडल लिए बगैर वापस आऊँगी और उसके बाद उन्होंने बहुत मेहनत की हम लोग दिन में भी मेहनत करते हैं स्कूल में आने से पहले स्कूल से आने के बाद फिर मेहनत करते हैं और आज उसने अपना बोला हुआ मेहनत सारा कुछ कर दिखाया गोल्ड मेडल टू अंडर टेन अंडर एट में वो परफॉर्म नहीं कर पाई थी लेकिन अंडर टेन स्टेट लेवल उसने गोल्ड मेडल जीता है जिससे ये भी साबित हो जाता है कि अगर हम ठान लेते हैं और हम सोच मेहनत करके जो हासिल करना चाहते हैं वो हम कर सकते हैं डिस्ट्रिक्ट में तीनों साल उसने गोल्ड लिया है लेकिन स्टेट में एक बार मेडल नहीं मिलने के बाद उसने बहुत मेहनत किया है हम भगवान को भी प्रे करते थे कि इतनी मेहनत उसने की है कि इस बार उसको प्लीज़ मेडल देना ताकि उसको बच्ची को भी पता चले कि हाँ मेहनत करने पे कुछ भी चीज़ हासिल हो जा सकती है और अब उसे वो मिल गई है यहाँ ना वो रुकने वाली है ना हम रुकने वाले हैं क्योंकि जब वो बात करती है वो सिर्फ यही बोलती है कि मुझे इंडिया को रिप्रेजेंट करना है इंडिया को रिप्रेजेंट करना है हमें पता है रास्ता बहुत लंबा है ओलंपिक्स में जाना है अभी तक रोलर स्केटिंग ओलंपिक्स में आया नहीं है बट सो जल्दी आ जाए कीके वो परफॉर्म करने के लिए धीरे-धीरे रेडी हो रहे जो और बहुत सारे बच्चे रेडी हो रहे हैं आम्ही न्यूज हंड्रेड चे खूप आभारी आहोत की त्यांनी या वुमेन्स डे च्या दिवशी आम्हाला आणि आमच्या कृष्णाला हे प्लॅटफॉर्म दिला की आम्ही आमचे विचार सांगू शक थैंक यू यू कृष्णाच्या या दिव्य स्वप्नांना न्यूज हंड्रेड कडून खूप खूप शुभेच्छा आणि हो अशाच कृष्णा आपल्यातही असतील तर आम्हाला निश्चित कळवा धन्यवाद